नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, आज मी माहेरी निघालेली आहे. बाच्याचा बड्डे आहे. चला भेटू आपण. हे बघा, गंगाखेडची गोदावरी नदी. चांगलं भरपूर पाणी आलेलं आहे. चांगला इकडं पाऊस आहे गंगाखेडला. बघू शकता तुम्ही किती छान पाऊस झालेला आहे. गंगा चांगली भरलेली आहे. गौरव दादा, काय करायला तू ओय? अरे बापरे, इच्छा, रक्षू दादा. मी आले लवकर, आले मी घरी आताच आहे ना. आपली स्टिक आल्यावर घ्यायचं काही काय. आता गौरव दादा आंघोळ करणार आहे छान छान. आंघोळ काम नाही केली इतक्या लवकर, सर्दी झाल्या म्हणून.
नाही.
हा.
मला
तवाच कलायची, अगोदर नाही कलायची. दादा आंघोळ करायला ठेवलं.
जा तिथं बस.
मग दादाला इच्छा बघ, इच्छा कशी बसली हा? तू कधी आली? सकाळी आली बघ, दादा उठला बघ.
अच्छा हुआ किचन साफ कर दिया, वरना माधवी आके मुझे बोलती है कि मेरा काम बढ़ाने के लिए जानबूझ के आपने ऐसा किया है।
कधी आली आता?
फिर से।
खालीच्या सोनपापडी कोणी दिली होती?
काय की येडी घाबर खाली तोंडाचा सांगा.
खायचं कोणी दिलं होतं? चिपला कोणी दिलं होतं?
हा. हे बर्थडे बॉय.
काय नाव? शीतल मेक का?
Shital Vlog.
हा.
Shital Vlog.
Shital Vlog.
ते गौरवला बघितलंस का?
कशाला काढत आहे त्याला दाखवायला ते?
मी ह्याच्याजवळ आणलं, आणायला लावलं होतं रे. बस मावच्या मावच्या मांडीवर पदे, मावला मावला पदे.
इकडे तोंड पुस. तोंड पुसते.
ड्रेस आवडला? ड्रेस आवडला? किती क्यूट दिसायला ड्रेस मध्ये बघ ना.
Thank you हो.
गोरी गोरी पाल दिसायली, लई छान. हा? हे बघा, मस्त आम्ही गप्पा मारत बसलो.
नाही, छान वाटतं.
इच्छा कशी मांडीवर बसली आहे बघा. आम्ही उगा टाइमपास म्हणून बोलत बसलोय. अर्धा एक तास झालंय मला येऊन, आता बसले होते मी.
रुपये डिश जर म्हणलं असलं तर किती वारी तुमच्या? किती? 50 माणसं किती वारी तर?
10 माणसाचे 2000.
50 माणसं करा 10,000 रुपये.
हे म्हणताय तिथं आगावचे माझ्या ओळखीचे येते. तोंडा बघत येत म्हणला मग.
किती वारी सांगा? हा?
परत काय मागू ते सांगता नाही येत.
मी तसं म्हणेन ना.
नाही पण तिथं वाढदिवस करायचा, तिकडे करत नाही.
चला मग आता पूर्ण बड्डेची तयारी करायची आहे. इथं आलेली आहे मी. बघा, माझा भाचा मस्त बड्डे बॉय पोहे खायला आणि बाकीच्यांचा सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आता थोड्या वेळानं म्हणजे आम्हाला बड्डेची तयारी करायची आहे संध्याकाळी. चला भेटू नंतर मग. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.